हाय सर्वांना. ओ ब्रेकर से बराबर खोदो थोडा.
यार, क्यों टेंशन ले रहे हो? हम लोग काम कर रहा हूँ आप।
हाय सर्वांना, हाय, हॅलो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कुठे गेला सर्व? हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. जो कोणी नवीन आला असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जेवण झालं का सर्वांचं? काय करताय? लाईक करा सर्वांनी. लाईक डन, लाईक डन करा सर्वांनी. पटापट जॉईन व्हा. काय चाललंय सर्वांचं? कुठे भावा? युवराज, युवराज पुढे दादा आहे, घरीच आहे. कसे आहात दादा? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? पटापट सर्वांनी कमेंट करा आणि काय करत आहात ते पण सांगा. पुणे, अच्छा अच्छा. मी मुंबईला राहतो दादा. युवराज दादा, मी मुंबईला राहतो. जेवण झालं का युवराज दादा तुमचं? काय करताय पुण्यामध्ये तुम्ही?
काय करताय पुण्यामध्ये तुम्ही? खूप संख्येने लाईव्हला येतात. सर्वांना विनंती करतो की चॅनलला जो कोणी नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि पटापट कमेंट करा मला. लाईव्ह पण कुठून बघत आहात ते पण कमेंट करून सांगा. आणि काय म्हणते तिकडचं वातावरण, पाऊस पाण्याचं काय आहे आपल्या पुण्यामध्ये? काय हो युवराज दादा? सर्वांनी पटापट कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. काय चाललंय तुमचं सर्वांचं? विकास दादा पिसे काडे काय काडे? विकास दादा काय म्हणता, काडे काय? काडे नाही मग. सर्वांनी पटापट कमेंट करा सर्वांनी आणि लाईक करा. ए दादू इकडे बस, इथे बस, इथे तुला सर्वांना दाखवतो. हा बघा माझा मित्र. हाय कर सर्वांना, हाय कर, असा टाटा कर. तुझं नाव सांग, नाव सांग सर्वांना, नाव सांग ना, नाव. बघा हा माझा मित्र आहे, माझ्या कामाच्या साईटवर आहे, इथे याचं घर आहे. हा मुलगा खेळतोय, खूप येतोय माझ्याकडे, बसतोय, माझ्याशी मस्त बोलतोय. तुझं नाव सांग. बघ आता सांगशील नाही का नाव? तुझं नाव काय रे? रितिका त्याचं नाव बघा. तर आहे पटापट मेसेज करा सर्वांनी, खूप लाईव्हला खूप येतात. अरे बापरे, काय आहे ते? अरे बापरे, काय आहे ते? का घोडा आहे का? वा, याने पण आणलं रे बापरे. काय काय आणलं बघा यांनी. तुकडूक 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 तुकडूक. वाव, काय काय आणलं बघा रे बापरे यांनी पण आणलं.
नाही, हे तर माझ्या.
मित्रांनो हे इकडे राहतात आमच्या इथे, छोटे मुलं येतात माझ्याकडे.
सर्वांनी लाईक आणि कमेंट करा सर्वांनी. ॲक्च्युली 4 वाजता मला लाईव्हला यायचं होतं पण नाही येऊ शकलो. होतोच हो, काय करू, कामाचा टायमिंगच असा आहे आणि काम पण आणि थोडा वेळ पण, जसा वेळ भेटला तसा. सर्वांना 6 वाजता म्हणजे 4 वाजता, 4 वाजताचा टायमिंग सांगतो आणि येतो 4:15ला, 4:30ला. तर क्षमा मागतोय सर्वांना. पण नक्कीच लाईव्हचा जो टायमिंग असेल त्या टायमाला मी येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि पटापट पटापट लाईव्हला या सर्वजण, सर्वजण लाईव्हला या बाबा, सर्वच या, सर्वांनी लाईव्हला या आणि कमेंट करा. विद्याताई कुठे गेल्या, शीतलताई कुठे गेल्या? सर्व खूप मोठ्या संख्येने येतात. हा बघा आला हा मुलगा. ए जेवलास का तू दादू? जेवलास? बघा खेळत आहे तो. तू जेवलास का? काय खाल्लं? भात. अजून भात आणि डाळ भात खाल्ला का? त्यांनी काय खाल्ला? तुझा भाऊ आहे का? मग मित्र? मग कोण आहे? मित्र आहे की दोस्त आहे? दोस्त पण नाही. मग कोण आहे? मग दोस्ती आहे, दोस्ती नाही का तुमच्या दोघांची? हे बघा चिमुकले आहेत दोघं माझ्यासोबत, यांच्याशी मी बोलचाल करतोय. हा त्याचा मित्र नाही आहे म्हणतो, मी बोलतो हा तुझा मित्र आहे का? तो नाही आहे सांगत. सगळ्यांना दोघा हाय करा रे, हाय म्हणा दादा. लाईक आणि शेअर करा व्हिडिओ. बोल, सर्वांनी लाईक आणि शेअर करा व्हिडिओ आणि माझ्या दादांना सपोर्ट करा असं म्हण. दादांना सपोर्ट करा असं म्हण ना, दादांना सपोर्ट करा असं म्हणतो तो. सर्व खूप मोठ्या संख्येने लाईव्हला येतात मित्रांनो. पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट टाका तुम्ही कुठून आहात. आज बघा मी माझ्या कामाच्या बाजूने दोन मित्र भेटलेत मला, छोटे छोटे, दररोज खेळतायत आणि जेव्हा मी लाईव्ह घेतो ते पळत पळत माझ्याकडे येतात. आज तुम्हाला त्यांच्याशी खेळतायत आणि मस्ती करतायत बघा, त्यांची तुम्हाला लाईव्ह दाखवतोय दोघांची. मस्ती नका करू, मस्ती नका करू, खेळा. असे आहेत ते.
हे घ्या, दोघं खा चॉकलेट, दोघं. हा, दोघं चॉकलेट खा.
पप्पा पप्पा चल रे.
इकडून जा, इकडून जा, तिकडून नका जाऊ, तिकडून गाड्या असतील. आरामात जा.
नाही.
आरामात गाडी बघून जा. हॅलो, हाय. कुठे गेले सर्व? कोणाचाच मेसेज दिसत नाही आहे. कुठे गेले बाबा? आज काय, आज संडे आहे, सगळे लोक आराम करत असतील. खूप संख्येने लाईव्हला येतात, सगळ्यांनी मेसेज टाका बरं. जितेंद्र वारखडे, वारकडे, वारकडे. जितेंद्र दादा नमस्कार, काय म्हणताय, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. बोला, सर्वांनी बोला. काय चाललं सर्वांचं, कमेंट करा बरं. खूप गरम होतंय बाबा, काय करायचं या गरमी, जाम गरम होतंय. पटापट कमेंट टाका आणि गावचं नाव सांगा. काय हो जितेंद्र साहेब, कुठे गेलात? जितेंद्र दादा कुठे गेलात तुम्ही? सर्वजण लाईव्हला या, पटापट जॉईन व्हा. खूप मोठ्या संख्येने लाईव्हला येताय तुम्ही मित्रांनो, आणि भरभराटीचा तुमचा माझ्यावरती सपोर्ट असो. आणि कालच माझे 14K कम पूर्ण झालेले आहेत. तुम्हा सर्वांचे मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि याच्या पुढेही माझ्या भरभराटीचे सबस्क्रायबर वाढव हीच तुमच्याकडून अपेक्षा करतो. सर्वांनी कमेंट करा. जितेंद्र दादा कुठे गेला? जितेंद्र दादा, खूप गरम गरम आहे बाबा इकडे, काय करायचं काय समजत नाही. चला मित्रांनो, सर्वांनी पटापट कमेंट टाका आणि कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघत आहात. हॅलो, आज कुठे गेले सर्व? आज सर्व गेलेत कुठे? कोणाचाच मेसेज दिसत नाही आहे. हाय सर्वांना, कुठे गेलेत आमचे सहकारी सर्व मित्रमंडळ?
हॅलो, हाय. दुपारचा टाइम झाला, सगळे झोपले असतील वाटतं. खूप मोठ्या संख्येने लाईव्हला येत आहे तुम्ही मित्रांनो आणि भरभराटीचा सपोर्ट करा मला. याच्या पुढे आजपर्यंत खूप सपोर्ट करत आलात, अजूनही मला तुमचा सपोर्ट हवा आहे. खूप मिलियनपर्यंत मला जायचं आहे. तुमचा जर सपोर्ट असला तर नक्कीच मी माझे सबस्क्रायबर मिलियनपर्यंत घेऊन जाणार. फक्त तुम्हा लोकांचा मला सपोर्ट पाहिजे. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून पण सांगा. आणि आता मी लवकरच ब्लॉगचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे, तर सर्वांनी तिथे पण जावा. जसं माझ्या लाईव्हला येता आणि लाईव्हला आल्यानंतर माझे शॉर्ट व्हिडिओ बघता, तसेच तर तुम्ही माझे ब्लॉगचे व्हिडिओ पण बघा. खूप छान छान प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्याकडे घेऊन येणार. वेगवेगळ्या ठिकाणचे, माझ्या गावच्या साईडचे, मुंबईचे, मुंबईमध्ये ज्या ठिकाणी बघण्यासारख्या सर्व गोष्टी आहेत त्या ठिकाणचे मी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि नक्कीच तुम्ही माझ्यासोबत जुळून राहा. काही दिवसांनी तुम्हाला सरप्राईज पण मिळणार आहे. तर तुम्ही चॅनलमध्ये तर तुमचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे, बस एवढीच इच्छा आहे मला तुमच्याकडून. सर्वांनी पटापट लाईक डन करा. किती लाईक झाले रोजिता? किती लाईक झाले सर्वांनी सांगा मला. या रोजिता सांग बरं किती लाईक झाले? हे बघा आमच्या कामाची साईट. ही कामाची साईट आहे माझ्या. सर्वांनी लाईक आणि शेअर करा, सर्वांनी मेसेज टाका, पटापट कमेंट टाका.
सर्वांनी कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, पटापट कमेंट करा. हाय सर्वांना. आमचं बाबा काम चालू आहे इकडे. आमची साईड बंद अजिबात राहत नाही. हे बघा आले चिंगी मिंगी आले हे दोघं. हा, काय झालं? क्या बोल रहा है?
10 रुपए की लॉलीपॉप.
कितने की?
10 रुपए की लॉलीपॉप. मैं फिर
मग 5 रुपये कुठे आहेत?
10 रुपयाचा आहे.
10 रुपयाचं आणलं का? मग त्याला आता
त्याला बी देतो सोना म्हणून.
तो खात नाही बोलतो, तू खाणार नाही?
10 रुपयाची लॉलीपॉप पाहिजे त्याने.
10 रुपयाची पाहिजे का?
हो.
थांब एक मिनिट थांब बघू. बरं बरं जा. किती आहेत ते पैसे बघू. येईल त्याच्यामध्ये?
5 रुपये.
येईल का त्याच्यामध्ये?
5 रुपये.
जा मग, तुला जे खा असं वाटतं ते खा.
त्याला यायला बोललो.
जा रे, तू पण सोबत जा त्याच्यासोबत. चालले दोघं मित्र. चला पटापट पटापट जॉईन व्हा आणि कमेंट करा. कुठे गेला सर्व? झोपलीत की काय सर्व? कोणाचाच कमेंट रिप्लाय येत नाहीये. कुठे गेले सर्व?
वो तो इन लोगों को बोला ना मैं, उसके ऊपर नोटिस सबमिट करवा दो.
चला पटापट जॉईन व्हा सर्वांनी. कुठे गेला सर्व? कोणी कमेंट करत नाही आहेत. कुठे गेले? झोपलेत का सर्व? पटापट पटापट मेसेज करा. बघा काम चालू आहे आमच्या इथे. हे पण चालू आहे आणि इथे पण चालू आहे. हे बघा इथे काम चालू आहे. हॅलो सर्वांना, हाय हॅलो. काय चाललंय सर्वांचं?
मी काय म्हणतो ओ दादा,
बोला ना, काय म्हणतात?
थोडस आतमध्ये खोलायला सांगा. काम गाड्या येतात, सलिया येतात, कदाचित जर तो पाईप फुटला तर मग मोठं नुकसान नाही झालं पाहिजे.
हा हा.
त्याला तेच म्हटलं की कारण कसं गाड्या घोड्या येतात आपल्या.
नाही, बरोबर, तुला बोललो मी.
हा, मग एक फुट.
मी काय म्हणतोय बघा, आता टेम्पररी असं राहणार, बरोबर? पहिल्या याच्यावर माती पडणार, त्याच्यानंतर सिमेंट रेती करून लेवल होणार.
हा, चालेल चालेल. आपल्या इथे नाही आहे, नाही तर आपणच करून टाकलं असतं.
नाही नाही, आम्ही करणार, आम्ही करणार.
सिमेंट आहे आपल्याकडे थोडंफार.
नाही नाही, आम्ही करणार आहे, कारण की तिकडे पण करायचं ना त्या रोडला पण.
बरं बरं बरं.
तुम्ही पण
मला कलेक्शन पाहिजे होतं यार, पाणी वगैरे. आज माझ्या लय पाण्याचा लय खूप वांदा होता.
भेटणार ना तुम्हाला. काय म्हणतो?
सर्वांनी मित्रांनो कमेंट टाका, पटापट कमेंट टाका आणि सांगा तुम्ही लाईव्ह कुठून बघत आहात तर. हॅलो सर्वांना. आता चाललोय मी दुकानामध्ये. काय कैलास दादा, शीतलताई हाय, कशा आहात? मंगाचपासून ताई कोणीच नाही आहे लाईव्हला. 20 मिनिटं झालेत लाईव्हला येतात खूप, मेसेज कोणाचाच येत नाहीये ताई. कुठे गेलेत काय माहित सर्व. आज का सुट्टी वगैरे आहे की काय माहित कोणाला सर्वांना. बोला ताई, जेवण झालं का तुमचं? हे बघा मार्केट पण इथे जवळच आहे मार्केट आमचं बघा. आज सर्व मार्केट बंद आहे ताई. शीतलताई बोला की पाय कसा आहे तुमचा? ऐक बरे आहात की नाही तुम्ही? हे दोन मुलं दाखवतोय तुम्हाला. 10 रुपये दिले त्याला. त्याला त्याला पाहिजे होते लॉलीपॉप, काहीतरी पाहिजे होते त्याला खायला. तर बघा आता काय रे, घेतलं का? कितीला घेतलंस ते?
5 रुपयाला.
मग तू दुसरं काहीतरी घेणार होतास ना?
ते हे मी घेतलं होतं.
तू ते घेतलंस. मग जावा तिकडे, आपल्या तिकडे जडा जावा खेळा तिथे.
एक कॅन्डी बोलली.
हो हो, चाललेत का मग? जावा, हळूहळू जा,
बोलू ना.
आरामात जा रे. चला, मी येतो मग तिकडे. हा, हे छोट मुलं आहेत बिचाऱ्यांना मी 10-20 रुपये दिलेत खाऊ घ्यायला, तर ते घेतायत आणि खातायत बिचारे. त्यांना काय चांगलं खायला आणि ते घेतात काय खायला. शीतलताई, काय झालं, कुठे गेलात?
कहाँ है बंदरिया? अभी इधर ही आई थी, मम्मी ने पनीर बनाई है ना घर। हाँ, अभी गई, किधर गई पता नहीं। बताने का योगी वही पूछा मैंने, तेरी मम्मी पनीर बनाई है।
लक्ष्मण दादा, अरे पोरांनो, या मोठ्या मित्रांना पण घेऊन आणा, चुकलं कुठेतरी. हो हो, ते गेले आता, छोटे मुलं गेलेत, माझे मित्र आहेत ते. कामाच्या साईडला एक फॅमिली राहतो, ते मुलं खेळतात तिथे. तर ते मुलं खेळतात, तर म्हटलं गे बसलो मी तिथे लाईव्ह घेत, तर ते लोक आलेत माझ्याकडे पळत पळत. मग मी दिले त्यांना 10 रुपये. मग त्याला खायचं एकाला लॉलीपॉप काहीतरी घ्यायचं होतं आणि यांनी घेतलं ते मसाला काही हे मसाल्याचं काहीतरी. आणि मग तो बोलला, परत आला, बोला मला हे नाही पाहिजे, ते पाहिजे. मग परत त्यांना 10 रुपये दिले. तर ते आता आलेत आणि गेलेत आता तिकडे. मी तिकडेच जाणार आहे आता.
काय गोल्ड होता?
लक्ष्मण दादा, लक्ष्मण साहेब, लक्ष्मण दादा नमस्कार.
गोल्ड कितने का?
काय जेवण झालं का लक्ष्मण दादा तुमचं? खूप ऊन आहे बाबा इकडे बघा.
गोल्ड नहीं क्या? कितने ना 10 का.
हे मेरा आहे ना?
चूना लगा दो नहीं।
नाही.
गोल कितने का? 10 का?
10 का. कैश मिलेगा 50 रुपये.
और संडे आज कैश नहीं मिलता है.
वा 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 वा, ते तुमचे मित्र का तुम्ही त्यांचे मित्र? हो हो. साहेब, तसंच आहे आपलं काम. आपल्याला लहान मुलं खूप आवडतात, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायला. आणि बघा, ते मी दिसलो ना तर लगेच पळत येतात. लहान मुलांचा मला खूप लाड येतो, लहान मुलं कोणी पण असो. शीतलताई नमस्कार असे लक्ष्मण दादा म्हणतात. शीतलताई नाही दिसत आहेत दादा. लक्ष्मण दादा काय माहिती कुठे गेलेत ते, आलेत ते, त्यांनी मेसेज टाकला आणि आता परत ते दिसतच नाही आहेत. शीतलताई नमस्कार असे म्हणतात लक्ष्मण दादा. आता मी तिकडेच चाललो बघा, हे चिलविले कुठे आहेत. काय रे, तुम्ही घेतलं नाही का? हा.
त्याला सांग आता ते द्यायला.
काय सांगू?
निघाले देऊ यानं गरम गेलं त्याला.
अहो या, हो हो का, या इकडे बसमध्ये भरपूर लहान पोरं आहेत. हो ना, इकडे पण आहेत.
ऐ.
हा बघा.
ऐ.
बोल. खा ना मग, खा. देत नाही का तो? दे त्याला. दे ना, दे दे त्याला. मग मी परत देणार नाही तुम्हाला पैसे दोघांना. अजून दे. बस बरं, बस जायची तयारी.
झालं, झालं का?
ओके ओके लक्ष्मण दादा, ओके ओके. मला नाही पाहिजे, त्याला दे. हे मी उष्ट केलं नाही, तुम्हाला पण दिलं असतं. जय हिंद लक्ष्मण दादा अशा शीतलताई म्हणतात. जय हिंद बोरे का दादू, जय हिंद बोल. त्याचं खायचं तिकडे लक्ष आहे शीतलताई. चला, आता मी लाईव्ह बंद करतो, मला पण जायचं आहे तिकडे, गाड्या वगैरे आहेत, त्या गाड्यांवरती लक्ष ठेवावं लागतो. जय हिंद महाराष्ट्र पोलीस शीतलताई, लक्ष्मण दादा असे म्हणतात. <laughs> हो, थोडंसं लक्ष ठेवावं लागतो शीतलताई. हे मुलं बघा आपल्या साईडचे इकडे राहतात, तर इकडे आलो मी लाईव्ह घेत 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 घेत. बघा कसा खेळत होता मातीमध्ये.